मित्र हो, हाडं आणि सांध्यांच्यामुळं आपल्या शरीराला एक मजबूती येते, स्ट्रेंथ येते, ताकद येते. पण मात्र असे काही पदार्थ असतात ज्याच्यामुळं आपल्या शरीरातील हाडं आणि सांधे कमकुवत होतात. जगाच्या पाठीवर कुठेही जा, कितीही औषधं घ्या, कितीही कॅल्शियम खा, व्हिटॅमिन डी खा, या गोष्टी जर तुम्ही बंद केल्या नाहीत तुमच्या आहारातून तर तुमची हाडं सांधे मजबूत होणार नाहीत. हे 5 पदार्थ कुठले आहेत? सगळ्यात पहिला आहे तो म्हणजे दारू. कुठल्याही स्वरूपाची दारू, वाईन असेल, बियर असेल, अल्कोहोल असेल, देसी असेल, विदेशी असेल, आणि या अल्कोहोलचा विपरीत परिणाम आपल्या हाडं आणि सांध्यांच्या वरती होतो. दुसरा पदार्थ आहे तो म्हणजे जास्तीचं मीठ. जर तुम्ही दिवसभरामध्ये 5 ग्रॅम पेक्षा जास्त मीठ खात असाल, जास्तीचे लोणचे, जास्तीचे पापड किंवा जास्तीचे खारट पदार्थ असाल तर त्याचा सुद्धा विपरीत परिणाम आपल्या हाडं आणि सांध्यावर होतो. 2, जास्तीची चहा किंवा कॉफी याच्या कॅफेनमुळे बोनची डेन्सिटी म्हणजे घनता कमी होते. हा पदार्थ आहे तो म्हणजे सर्व प्रकारची कोल्ड्रिंक्स, सोडायुक्त पेय किंवा कॅफेनेटेड ड्रिंक्स. शेवटचा घातक पदार्थ अति जास्त प्रमाणामध्ये गोड खाणं, पांढरी साखर किंवा कृत्रिम साखर.